नमस्कार, केडीज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. समस्त मुलांकडून आयांना विचारला जाणारा जागतिक प्रश्न म्हणता येईल, वेगळं काहीतरी बनव. ही रेसिपी म्हणजे मी त्याचं दिलेलं माझ्या मुलाला उत्तर. तर आज आपण बनवतोय बटाट्याचं थालीपीठ. त्यासाठी मी 2 बटाटे घेतलेले आहेत, त्याची सालं काढून मी ते किसून घेणार आहे. अगदी कमी वेळ टिफिनसाठी मला सुचलेली ही रेसिपी आणि माझ्या पद्धतीनं मी हे त्याला दिलेलं नाव आहे. तुम्ही जर ही बनवत असाल तर तुम्ही या रेसिपीचं नाव काय आहे हे मला कमेंटमध्ये सांगायला नक्की विसरू नका. तर हा बटाट्याचा किस माझा इथे झालेला आहे किसून बटाटे. त्याच्यामध्ये मी आता तांदळाचं पीठ घालते आणि मुलांच्या आवडीप्रमाणे जसे तिखट खात असतील त्याप्रमाणे मी आलं, लसूण आणि मिरची इथे वाटून घातलेली यामध्ये. अगदीच लहान मुलं असतील तर एखादी कमी तिखटाची मिरची चिरून घातली तरी चालेल. भरपूर अशी कोथिंबीर घालायची, अगदी छान लागते याच्यामध्ये. त्यामुळे भरपूर ताजी कोथिंबीर आणि अगदी आपले घरातले मोजके लागणारे मसाले म्हणजे हळद, धणे पावडर, जिरे पावडर, मीठ आणि जिरं, बस इतक्याच साहित्यामध्ये होणारा हा पदार्थ आहे. हे सगळं मिक्स करून आपल्याला एक 10 मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. बटाट्यामध्ये तसंही पाणी खूप जास्त असतं, एक 10 मिनिटं ठेवलं तर त्याच पाण्यामध्ये भिजून आपलं मिश्रण रेडी होणार आहे. तर हे असं मिक्स करून मी 10 मिनिटासाठी ठेवलं होतं, बघू शकता छान रेडी झालं आहे. चला तर थालीपीठ करून घेऊया आपण. तवा ऑलरेडी मी गरम करायला ठेवला होता गॅसवर आणि डायरेक्ट हे आपल्याला तव्यावरच थापायचं आहे. अगदी फार कमी तेल लागतं याला, तुपात भाजला तरीही छानच लागणार आहे. आणि अगदी छोट्या छोट्या साईजमध्ये लहान मुलांना देणार असाल तर पुरीच्या आकारामध्ये छोटे छोटे 2 ते 3 एका वेळी तव्यात थापूनही होतील, तसंही केलं तरीही छान होणार आहेत किंवा असा थोडासा थालीपीठाच्या साईजमध्ये केला तरीही छान. अशा प्रकारे आपलं थालीपीठ रेडी झालेलं आहे. बघू शकता चवीला तर अतिशय सुंदर झालेलं आहे. रेसिपी नक्की करून बघा आणि आवडली तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.